नमस्कार, जय गजानन. आज आपण आलेलो आहोत चांदवड येथील श्री गजानन महाराज मंदिर येथे. या मंदिराचे संस्थापक अध्यक्ष श्री दत्तात्रय वसंतराव राऊत यांचा आज आपण थोडक्यात परिचय त्यांच्याकडून करून घेऊया.
माझं नाव जय गजानन. माझं नाव दत्तात्रय वसंत राऊत. माझा जन्म 29/4/1954ला झाला. मी चांदवडचा मूळ रहिवासी आहे आणि माझा व्यवसाय हॉटेलचा आहे, शेतीचा पण व्यवसाय आहे.
तुम्हाला ही प्रेरणा कशी मिळाली की तुम्ही देवभक्त कसे झाला?
मी 1982मध्ये ही सोसायटी स्थापन झाली गजानन महाराज हाऊसिंग सोसायटीच्या नावाने आणि मी परमार्थामध्ये 83-84 पासून होतो आहे, आताही आहे. आणि मला ते आवड परमार्थाची असल्यामुळे गजानन महाराजांची मला आवड होती. आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक कैलासवासी बोटवे अण्णा यांनी मला शेगावला घेऊन गेले आणि मला शेगाव त्यांनी दाखवलं आणि त्यांनी या सोसायटीला नाव गजानन महाराज दिलं. त्यामुळे मी आनंदी होऊन मी ही सोसायटीमध्ये भाग घेतला. मला एक त्यांनी प्लॉट दिला 3500 रुपयाला. त्याचे मी पैसे आठवड्याला 7 रुपये करून ते पैसे दिले. परिस्थिती अतिशय नाजूक होती, त्यामुळे मला कुठेतरी रोजानी कामाला जावं लागायचं. गजानन महाराजची अशी कृपा झाली आणि आम्ही ठरवलं इथं गजानन महाराजचं मंदिर बांधायचं. ते आम्ही पूर्व पश्चिम मंदिर तयार करून ठेवलं आणि ते मंदिरच पूर्ण होईना, सगळं पडून जायचं, कुठं काही अडचण यायची. नंतर मग आम्ही शेगावला जाऊन त्या तिथल्या महाराजांना विचारलं, म्हटलं आमचं मंदिर होत नाहीये, त्याला काय कारण काय? तर त्यांनी विचारलं तुमची दिशा कोणती? म्हणलं पूर्व पश्चिम. नाही म्हणे, उत्तर दक्षिण करा, महाराजांचे तोंड उत्तरेला आलं पाहिजे. आम्ही तिथून निघालो. इथं लगेच चर्चा केली. तहसीलदार साहेब, PSI साहेब, सुभाष श्रीमाळ त्यांनी 11-11 हजार रुपये दिले. 94,000 रुपये या मंदिराला लागले होते. बाकीचे पैसे मी टाकून हे मंदिर उभं केलं. त्यानंतर हे शेडचं काम नंतर मी स्वतः वैयक्तिक खर्चाने केलं. आणि ही मंदिराची जागा आहे, शेजारी गार्डन आहे, त्या गार्डनमध्ये <clears throat> झाडं वगैरे लावलेले आहे आणि अतिशय इथं व्यवस्था ते आमचे बोटवे अण्णा यांनी पहिल्यापासून सगळी पूजेची व्यवस्था त्यांनी पाहिली, त्यामुळे मला काही कुठली अडचण आली नाही. एक वर्षामध्ये आम्ही हे मंदिर उभं केलं. एक वर्ष लागलं आम्हाला उभं करायला आणि ते मंदिर उभं राहिलं. आणि तिथून पुढं मग रामायण, भागवत, महाभारत अशा कथा आम्ही इथे 7-7 दिवस घेतल्या. दररोज हरिपाठ असतो महिलांचा, काकडा भजन असतं दर महिन्याला आणि असे उपक्रम सतत चालू असतात. आणि या नवीन तरुण तडफदार मुलांनी 3-4 वर्षापासून इकडं थोडंसं लक्ष दिल्यामुळे त्यांनी ते पायी दिंडीमध्ये गेले कुलसंगी सरांबरोबर आणि त्यांनी मागच्या वर्षीपासून स्वतंत्र दिंडीचं नियोजन केलं. इतकं सुंदर नियोजन केलं का ते इतकं देखणं, मग ते रथ आणि बीत आणि गावामधून फिरवणं, चक्कर मारणं, इतकं महाराज इतके खुश झाले. आणि त्यामध्ये मागच्याही वर्षी त्यांनी भंडारा केला, उरलेल्या पैशातून याही वर्षी भंडारा केला. स्तुत्य असा उपक्रम त्यांनी राबवला आणि त्यांनी फार याच्या मंदिराला प्रसिद्धीसाठी फार मोठा हातभार लावला. मंदिर अगोदर होतंच, प्रसिद्धी पण होती, पण कमी लोक यायचे, कमी, कारण इथं पूर्वी सगळे खड्डे होते, डुकरं यायचे, साप सर्प यायचे, खूप असायचे, त्यामुळे लोक गर्दी भीतीमुळे येत नव्हते. आता भरपूर लोक यायला लागले आणि या मंदिराची अशी उभारणी आम्ही केली.
काका, या मंदिरामध्ये कुठले कुठले उत्सव साजरे केले जातात व येणाऱ्या दिंड्या किती प्रमाणात येतात व कुठल्या दिंड्यांची सेवा आपल्या मंदिरामार्फत केली जाते?
या मंदिरामध्ये दरवर्षी कार्तिक महिन्यामध्ये काकड्याचा मोठा महिनाभर कार्यक्रम असतो. त्याचप्रमाणे रोज सायंकाळी महिलांचा हरिपाठ असतो. त्याचप्रमाणे या ठिकाणी त्र्यंबकेश्वर येथे जाणाऱ्या दिंड्या 10-15 दिंड्या जवळजवळ प्रत्येक गावाहून, जळगाव, धुळा, त्यानंतर इकडं आपलं मालेगाव या परिसरातून येतात आणि इथं त्या दिंड्यांची व्यवस्था आपण करतो, राहण्याची, खाण्याची, नाश्त्याची, चहाची. त्यानंतर एक दिंडी मुंबई ते गाडगेबाबा मिशनचे दिंडी आली होती, ती याला नागपूरला गेली होती गाडगेबाबा शताब्दीला गाडगेबाबाच्या. तर 275 लोकांची दिंडीची आपण 2 तासामध्ये इथे व्यवस्था केली होती, त्यामुळे ते खूप खुश झाले होते. आणि 275 लोक इथं 2 तासामध्ये येऊन जेवण करून गेले होते, मुक्कामी थांबले होते. त्यानंतर आपल्या गजानन महाराजांचे जे उल्हासनगर ते शेगाव, त्या पण दिंड्या 10-12 वर्षापासून आपल्याकडे इथं थांबतात.
शेगाव, बरोबर,
त्यांची आपण सगळे मिळून व्यवस्था करतो, त्यांना नाश्ता, चहा, पाणी, गरम पाणी देतो आणि त्यांची जेवढी जमेल तेवढी सेवा आपण करतो.
त्याचप्रमाणे दरवर्षी इथं गजानन महाराजचा प्रगट दिन होतो. रामनवमीचा उत्सव आपण जोरात साजरा करतो आणि हे तरुण भजनी मंडळ दर गुरुवारी न चुकता या ठिकाणी दर गजानन महाराजांचं भजन झालंच पाहिजे असं त्यांचा नियम ठरलेला आहे, त्याप्रमाणे करतात. त्यामध्ये नंतर आपण हे झाल्यानंतर कार्यक्रमाच्या नंतर आपण पिठलं गजानन महाराजांना जो प्रसाद हवा असतो पिठलं भाकरीचा, तो 400-500 लोकांना बोलवून आपण त्यांना प्रसाद देतो. आणि त्याचप्रमाणे प्रगट दिन अजून समाधी सोहळा ऋषी पंचमीला असतो. आणि हे त्याही कार्यक्रमामध्ये आपण काहीतरी एखादं मोठं प्रवचन वगैरे ठेवतो. त्याच्यानंतर कीर्तन, मोठमोठे बंडा तात्या कराडकर सारखे कीर्तनकार, संजय महाराज पाचपोर सारखे कीर्तनकार आणून आपण या ठिकाणी मोठमोठे कीर्तनकारांचे कीर्तन करून घेतो. ज्या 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 वेळेस जसं जशी संधी असेल तर तशी तशी आपण इथं कीर्तन वगैरे करून घेतो. आणि धार्मिक कार्यक्रमाला आम्ही खूप प्राधान्य देतो, कारण या गावामध्ये टाळ वाजत नव्हता, तर ते टाळ वाजायला लागले, आमचे पोरं टाळ इथं भजन करायला लागले, याचा सार्थ अभिमान आहे आम्हाला.
काका, आज आपल्या गावात बऱ्याचशा दिंड्या येतात, त्या दिंड्यांची सेवा करण्याची संधी किंवा त्यांना सेवा पुरवण्यात तुम्ही कुठून सुरुवात केली, नेमकं कसं सुरुवात झाली?
ज्यावेळेस इथं मंदिरही नव्हतं त्यावेळेस आपले शेगावहून त्र्यंबकेश्वरला दिंडी आपल्या मार्गे चांदवड मार्गे जात होती. तर चांदवड मार्गे जात असताना त्यांनी आमची चौकशी केली, इथं कोणी आहे का बुवा आपल्याला दिंडीला जेवू घालणारे. मग ते हत्ती घोडे सगळं सगळं लावाजामा ते घेऊन आले आणि मी आणि बोटवे यांना आम्ही 2-4 जणांनी मिळून त्यांची व्यवस्था केली. पंचायत समितीमध्ये त्यांची व्यवस्था केली, एकदा उर्दू शाळेत व्यवस्था केली. आणि तेव्हापासून आम्हाला त्या दिंड्यांची आवड निर्माण झाली. त्या गजानन महाराजची पहिली दिंडी आम्ही जेवू घातली, तेव्हापासून आम्हाला ही आवड निर्माण झाली. मग त्र्यंबकेश्वरला जाणाऱ्या दिंड्या असो किंवा शेगावला जाणाऱ्या दिंड्या असो किंवा कुठलीही मुक्ताईला जाणारी दिंडी असो, त्यांना तिथं पुरणपोळीचं जेवण द्यायचं असो, ही सगळी व्यवस्था आपण गजानन महाराजतर्फे केलेली आहे. आणि त्यांची व्यवस्था इतकी चांगली ठेवायची की त्यांनी पुढच्या वेळेस सांगितलं पाहिजे, नाही आम्हाला याच ठिकाणी यायचं आहे, याच ठिकाणी आम्हाला येऊन आणि तुमच्याकडे मुक्कामाला राहायचं आहे, याच ठिकाणी नाश्ता करायचा आहे, अशी अशी व्यवस्था आम्ही करण्याचा प्रयत्न करतो. आम्ही काही फार मोठी नाहीये, पण ही व्यवस्था करण्याची महाराजांनी आम्हाला आदेश दिलेला आहे.
थोडक्यात म्हणजे काकांच्या विषयी सांगायचं झालं तर काकांनी एक व्रतच उचललेलं आहे असं म्हणावं की म्हणजे चांदवडवरून नाशिककडे जाणारे दिंडे असो किंवा इकडे शेगावकडे जाणारे दिंडे असो, त्या दिंडीला काकांनी सेवा देण्याचं व्रत उचललेलं आहे. काकांच्या मार्गदर्शनाने आम्ही पूर्वी आदरणीय कुलसंगे सर यांच्या वारीमध्ये 2019 पासून आम्ही जॉईंट होतो. त्याच्या आधीही बरेचसे आमचे पदयात्री होते, पण 2019 ला आम्ही 7 जणांचा ग्रुप जॉईन झाला होता.
मी पण त्यांच्याबरोबर गेलो होतो.
नंतर 14 जणांचा आमचा ग्रुप जॉईन झाला होता.
हो.
नंतर आमची बघता चांदवडची संख्या वाढत गेली. मग त्याच्यामुळे आदरणीय सरांनीच आम्हाला सांगितलं होतं की चांदवडकर तुम्ही तुमची सेपरेट वारी काढली तरी चालेल बुवा, त्याला माझं संपूर्ण सहयोग असेल. मग आम्ही आमच्या काकांना विचारलं, काका असं असं आहे का, भविष्यात आपली संख्या वाढती होते. तर मग सन 2023 ला आम्ही चांदवड ते शेगाव पहिली वारी काढली. वारीचे आमचे मार्गदर्शक हरिहरजी गोखले होते, त्यांना आम्ही बरंचसं विचारत गेलो, काकांना पण विचारत गेलो, काकांनी पण आम्हाला प्रोत्साहन दिलं, होत असेल करा, कुठेही मदत लागली तर मला सांगा, मी तुम्हाला रस्त्यात कुठेही मदत करेल, कुठलीही सेवा द्यायला मी तयार राहील. त्याच्यामुळे मग आम्ही पहिल्या पदयात्रेला साधारण 42 लोक पदयात्री घेऊन गेलो होतो. आणि ह्या वर्षी आम्ही 21 डिसेंबर ते 1 जानेवारी 2025 ला आम्ही दर्शन घेतलं. तर त्या दिंडीमध्ये साधारण आमचे 54 पदयात्री होते. आणि आमचा मानस आहे की जितक्या जास्तीत जास्त लोकांना पदयात्रा होईल तेवढ्यांना आमचा पदयात्रा करावायचा आमचा मानस आहे. पूर्वी म्हणजे महाराजांचं मंदिर 2002 पासून आहे इथे, आणि महाराजांचं कार्यकाळ म्हणजे आमच्या तरुण पिढीला सर्वात जास्त जोडण्याचा प्रयत्न आदरणीय काकांनी केलेला आहे. बरीचशी आमची मुलं काकांनी जोडली. 2019 ला आम्ही पहिली वारी केली, त्यावेळी आम्ही संकल्प केला होता. माझे मित्र, माझे गुरुवर्य हरिहर गोखले यांनी मला सांगितलं होतं की आज आपण 2019 ला पहिली वारी केलेली आहे आणि आजपासून मंदिरामध्ये काही का होईना भजन आपलं झालं पाहिजे. 2019 ला आम्ही जो दर गुरुवारी मंदिरामध्ये सेवेचा जो विडा उचललेला आहे तो आजही चालू आहे. आणि दर एकादशीला आमच्या पदयात्रींपैकी एका माऊलीच्या घरी आम्ही एकादशीच्या भजनाचा कार्यक्रम ठेवत असतो. 2019 पासून तोही कार्यक्रम अविरतपणे चालू आहे. आणि आम्हाला सर्वांना सांभाळून किंवा सर्वांना एकत्र आणणारे आमचे आदरणीय काका आहेत. वेळोवेळी त्यांचं मार्गदर्शन आम्हाला होत असतं. तुम्ही कुठलंही काम करा, मी तुमच्या पाठीशी आहे असं सांगणारे काका आहेत आम्हाला. त्याच्यामुळे त्यांचा आम्हाला सार्थ अभिमान आहे.
तुकाराम महाराजांचं एक वाक्य आहे, मज पामरा हे काय थोरपण, पायीची वाहन पायी बरी. या उक्तीप्रमाणे आपण आम्हाला या ठिकाणी बोलावून जी माहिती मागितली ती तोडकी मोडकी माहिती देण्याचा आम्ही प्रयत्न केला. ही सेवा गजानन महाराजांच्या चरणी समर्पित करून थांबतो.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक
महाराजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद भक्त प्रतिपालक शेगाव निवासी समर्थ सद्गुरु श्री गजानन महाराज की जय.